Maharashtra राज्यातील रहिवाशांच्या कल्याणासाठी पाणी पुरवठा सेवांचे योग्य नियमन आणि व्यवस्थापन सुनिश्चित करणे महत्त्वाचे आहे. म्हणूनच महाराष्ट्र जीवन प्राधिकरण ही गरज पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत स्थापन केलेली एक वैधानिक संस्था आहे. याच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाअंतर्गत मेळघाटच्या Dharni तालुक्यामधील राणापिसा गावालगत असणाऱ्या तलावाकाठी शासनाच्या कोट्यवधी रुपयांच्या निधी अंतर्गत फिल्टर प्लांटसह पाणी पुरवठा योजना साकारली जात आहे. मात्र सदर कामाकडे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाच्या अभियंत्यांचे दुर्लक्ष झाल्यामुळे संबंधित बालाजी कन्स्ट्रक्शन कंपनी मनमर्जी करून योजनेचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे करीत असल्याचे गंभीर चित्र राणापिसा गावात प्रत्यक्ष भेट दिली असता समोर आले आहे. प्राप्त माहितीनुसार Dharni तालुक्यातील राणापिसा गावाला लागून एक जुना सिंचन तलाव आहे. या तलावाच्या काठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या मार्गदर्शनाखाली आर आर योजनेअंतर्गत विहिरीचे खोदकाम करून फिल्टर प्लांट लावून तब्बल आठ गावांकरिता पाणी पुरवठा योजना साकारली जात आहे. संबंधित बालाजी कन्स्ट्रक्शन कंपनीद्वारे राणापिसा तलावानजीक विहिरीचे खोदकाम करण्यात आले आहे, ज्यानंतर अत्यंत निकृष्ट स्वरूपाचे विहिरीचे बांधकाम संबंधित कन्स्ट्रक्शन कंपनीद्वारे केले जात आहे. एवढेच नव्हे तर गावाला लागून फिल्टर प्लांट आणि भव्य अशा पिण्याच्या पाण्याच्या टाकीचे बांधकाम सुद्धा निकृष्ट स्वरूपाचे केले जात आहे, ज्यामध्ये पिण्याची टाकी आणि फिल्टर प्लांटला बांधकाम करतेवेळीच आतापासून जागोजागी भेगा पडल्या आहेत. आपले निकृष्ट काम लपविण्याच्या उद्दिष्टाने बालाजी कन्स्ट्रक्शन कंपनीद्वारे ठिकठिकाणी लिपापोती करून म्हणजेच डागडुजी करण्यात आली आहे.
Dharni तालुका अंतर्गत आने वाले राणापिसा इस गांव में मौजूद है। महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अंतर्गत आर आर योजना के तहत यहाँ पर एक विशाल योजना को साकार किया जा रहा है, जिसके तहत नौ ग्रामों को यहाँ से पानी उपलब्ध करवा कर दिया जाएगा। ये एक फिल्टर प्लांट का यहाँ पे निर्माण किया जा रहा है, ये टाकी का निर्माण हो रहा है, लेकिन शुरुआत के दौर में ही इस टाकी को लिपापोती किया जा रहा है। यहाँ का लोहा पूरी तरीके से जंग इस पर चढ़ चुका है और यहाँ पर जो टाकी का काम हो रहा है, ये टाकी का काम भी निकृष्ट दर्जे की होने की बात यहाँ के नागरिकों ने कही है। अब देखना होगा कि नौ ग्रामों को पानी उपलब्ध होता या नहीं, या फिर लाखों करोड़ रुपए खर्च कर ये योजना व्यर्थ पानी में जाती है।
गंभीर बाब अशी की फिल्टर प्लांटमध्ये लावण्यात आलेल्या स्टीलला मोठ्या प्रमाणात गंज चढले आहे. असे असतानाही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अभियंत्यांकडून बालाजी कन्स्ट्रक्शन कंपनीला अभय देऊन निकृष्ट काम संशयास्पदरित्या खपवून घेतले जात आहे.
सूत्रांपासून मिळालेल्या एका विशेष माहितीनुसार लवकरच या निकृष्ट दर्जाच्या कामासंबंधित काही संघटना रीतसर लेखी तक्रार जिल्हाधिकारी कार्यालय येथे करणार आहेत. यासोबतच शासनाच्या कोट्यवधी रुपयांच्या निधी अंतर्गत साकारल्या जाणाऱ्या पाणी पुरवठा योजनेचा लाभ भविष्यात आठ गावातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याकरिता होणार की नाही याकडे संबंधित आठ गावातील हजारो नागरिकांचे लक्ष लागले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वालसह शकील अहमद, विदर्भ न्यूज, Dharni.